कडकडत्या थंडीमध्ये गरमागरम चहा भेटला तर अजून काय हवं आहे, नाही का मैत्रिणींनो? तर आज मस्त मी चहाचा मसाला आणि चहा बनवून दाखवणार आहे. चहा तर खूप सोपा आहे, पण चहाचा मसाला स्पेशल आहे. तर चला तर मग आपण रेसिपी बघूया. तर मी इथे पॅन गरम करायला ठेवले कढई, त्याच्यामध्ये मी 10 ते 12 वेलायची टाकलेली आहे. परत मिरे टाकलेत मी, 7-8 मिरे घेतलेले आहेत, 7-8 लवंग घेतलेली आहे आणि इथे मी दालचिनी घेतली, मोठे 2 ते 3 तुकडे घेतले. हे छान तुकडून आपल्याला बारीक बारीक तुकडे करून टाकायचे आहेत, म्हणजे आपल्याला लवकर परतवून होईल आणि मिक्सरमधून सुद्धा छान बारीक पावडर निघेल. हे आपण एक 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. मंद आचेवर, अजिबात गॅस फुल करायचं नाही आहे. जास्त आहे एक कडकपणा आला पाहिजे मसाल्याला आपल्या आणि एकदम छान सुगंध यायला लागला आहे. तर हे झालेलं आहे. आपण गॅस जर असा कमी करून घेतलेला आहे. त्याच्यामध्येच मी टाकून घेते सुंठ पावडर. सुंठ पावडर टाकायची म्हणजे आपल्याला अद्रक टाकायची गरज नाही प्रत्येक वेळी सुंठ पावडर टाकली तर. अशा या थंडीमध्ये असं काही चहा भेटला तर किती मस्त नाही का मैत्रिणींनो. सर्दी, खोकला, ताप जरी आला असेल तरी हा 1 कप चहा घ्या तुम्ही, सर्दी पळून जाईल आणि घशामध्ये जे खवखवतं ते सुद्धा तुमचं राहून जाईल. डोकं दुखत असेल तर ते सुद्धा राहून जाईल. हा मसाला आता आपण काढून घेतलेला आहे, परतून घेतला आहे, तो थंड करून घेऊया आणि मिक्सरमधून काढून घेऊयात. मी मिक्सरमधून काढून घेते, तोपर्यंत तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फुल वॉच व्हिडिओला करा. तर मी इथे 1 कप पाणी टाकून घेतले. मी तुम्हाला चहासुद्धा करून दाखवते. चहा करणं खूप सोपं आहे, पण मी सांगितलेल्या ट्रिकनुसार तुम्ही जर केला ना तर अप्रतिम चहा होईल. तर 1 कप पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी 2 कप साखर टाकली आहे आणि 1 चमचा चहा पावडर टाकली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी ते 2 कप चहा बनवते. तर एक पाण्याला छान उकळी आली पाहिजे, खळखळून उकळी आली पाहिजे. आपलं चहा पावडर आहे ना ती छान मिक्स झाली पाहिजे पाण्यामध्ये, कलर तिचा पूर्ण सुटला पाहिजे. त्याच्याचमध्ये मी 2 कप दूध टाकून घेते. इथे तुम्ही बघितले का, इथे मी 1 कप पाणी 2 कप दूध घेतले आहे, तर इथे आपला बरोबर 2 कपच चहा होणार आहे. जे आपण पाणी घेतलं होतं ते पूर्ण आपण उकळू दिले आहेत, 1 कपचा अर्धा कप होऊ दिले, तर ते छान उकळी येऊन घ्यायची आपल्या चहाला. एक 2 मिनटं आपण असंच ठेवून द्यायचं आहे, लगेच मसाला टाकायचा नाही. हलवून घेऊया आपण. अप्रतिम असा आपला चहा होतो. अजिबात पाणी पाणी किंवा जास्त दूधही नाही आणि जास्त पाणीही नाही टाकायचं. मी जे प्रमाण सांगितले ना तेच. हे बघा, छान उकळी आलेली आहे आपल्या चहाला आता.
तर त्यातच आपण टाकून घेऊया आता आपण चहाचा मसाला. हे मी मिक्सरमधून काढून घेतलेला चहाचा मसाला आहे, तर ते आपण अर्धा चमचा टाकून घेऊया. 2 कपला अर्धा चमचा बरं आहे. तर आपण हलवूयात आणि परत याला एक खळखळून उकळी येऊ देऊयात, म्हणजे आपला चहा तयार होऊन जाईल. हे बघा, खूप मस्त सुगंध सुटलेला आहे. तर मी 2 कप ओतून घेते चहा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मस्त गरमागरम चहा आपला रेडी झालेला आहे. अप्रतिम चवीला तर अप्रतिम आहे. डोकंदुखी राहते, जर घसा तडतड करत असेल तर 1 कप चहा घ्या आणि मस्त रिलॅक्स व्हा. हे बघा, बरोबर 2 कप चहा आपला तयार झालेला आहे. तर चहा तर आहेच, त्यासोबत मी खायला खारी घेते. चहा तर मस्तच आहे, पण त्यासोबत जर खारी असेल तर मस्तच. चला तर मग तुम्हीसुद्धा मसाला करून ठेवा. हा मसाला 1 महिना आरामात राहतो. तुम्हीसुद्धा करा आणि पिऊन बघा.